चल येतो मी आज, पाय उशीर लागेल मला. हा.
दूरचं भाडं आहे वाटते.
हो, दूरचं भाडं आहे, आज स्पेशल ट्रिप आहे. ते जा लागते, ते त्याच्या सोयऱ्याच्या घरी चालले आणि ते थांबते नाही आता. तिचं झाल्यावर निघा लागेल. दिवसभराच एकच ट्रिप आहे, पण तिने मग रो- हे दिलं ना तसं बोलत तसं आहे ना. बरं येतो हा, उशीर होईल.
हो जा, पण मी काय म्हणतो का हो, मग मला कसं?
काय सर?
आता माझ्या बायतीव्याचं मी तुम्हाला म्हटलं नाही काय, मला बायतीव्याला आणून द्या काही.
तू जातो जाणार होती ना मग जाण त्या दुसरी सगळं तुले माका लोकशाल ताण लावतो फालतूचं. पैसे देऊन देऊ का त्याजवळ?
मग फारच सुद्धा तुम्हीच तर म्हणावं मी येतो मी येतो संग म्हणून. म्या म्हणलं बाय आम्ही दोघं चाललो. सांगा मला मीना म्हणे ना, म्या म्हटलं नाही माय बाई मागरचा बाय येते संग. काय हो, आता मला डबल तिले म्हणा लागेल, नाही तर नाही तर आम्ही जात होतो दोघी तिघे जणी लागे आणत होतो साजरं आपापल्या परीनं जसं पाहिजे तसं. मी ते हातातल्या चाळ घेईन हा अं, चांदीचे.
हो घे ना. हो पाहिजे बरोबर आपल्या यानं घेचो हा.
हो हो, मग काय तर मला काय कळत नाही काय, घेतो मी बरोबर घेतो. ये बाय शिटूले साडी घेतो, दिनूला काही कपडे घेत नाही, त्याला म्हणतो तो कपडे माझ्याकडे बाकी हा? <laughs> आणि शिटूले साडी घेतो, शांताबाईला एक ब्लाऊज पीसच देतो आणि तिच्या मावशीला देईन एक ब्लाऊज पीस. हा दोन ब्लाऊज पीस आणतो, एक साडी आणतो आणि लागे बाप बाबूचे कपडे आणि लागे चांदीचा तो दाग. हा तरी म वजे वजे म्हणता म्हणता तीन चार हजार जातील ना.
मग काय तर आता ते केवढ्याच होते आणि केवढ्याचं नाही. हा त्याच्यात त्याच्यानुसार आहे आता ते पाहिजे ते बरोबर पाहायचा हा बरोबर भाव करजा. आता तुमच्या संग कोण आहे हुशार बाई?
माय बाई, तुमच्या पुढे एवढी धा दिप्पाळ हुशार बाई उभी न लगे म्हणता कोण आहे हुशार बाई? माझ्यापेक्षा हुशार आहे का कोणी? हा त्या सोनाराला तर त्याची नाणी आता दाखवीन मी. हा मला सांगा भावाचा कपला करते काय? मी तर सबन भावाशी पाठ करून जातो. मग काय आहे तर मी सोनाराला बी हिशोब करून दाखवतो बराबर. मी काय काय भेतो काय म्हणते गेले म्हणजे हुशार बाई कोण आहे? मी कोण होतो? एवढा वर्ष संसार केला तुम्ही ओळखलंच नाही का मला? हा मोठे म्हणतात हुशार बाई कोण आहे? माय बाई, हा मला गाफल समजतात का काय? गाफल संग संसार केला म्हणून.
अहो तू येतो थांब, कोणाला का आपण म्हणतो तू मले?
<laughs> मजाक केली ना माय बाई, तुम्ही तर लय हुशार, तुम्ही हुशार म्हणून मी टिकली. मग एखादा गाफल असता तर घाबरला असता, म्हणतो तर बापा बापा रे एवढे हुशार बायको कशी जपाईन मले असा म्हणून पहिलेच गंगायला असता. तुम्ही हुशार म्हणून टिकले. <laughs> जोडा जमला आपला, द्या चार हजार.
<laughs> मी आटले का जी बळ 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 हा देतो. आता चाललंय काय नाही तर संध्याकाळी आणतो. आता माझ्या चार हजार का खिशात असतात काय? आता हे दोन हजाराची आजचीच ऑर्डर आहे. हा आज दोन हजाराची ट्रिप मारतो, संध्याकाळी ती घरी आली दोन हजार देतात, दोन हजार माझोळ आहेत, मग संध्याकाळी देतो ना. आजच थोडी जसाल तुम्ही. हा
अ नाही हो माय बाई, ते मी ना तर आजच म्हणे, मॅच तिला म्हटलं म्हटलं मी नाही येत मी नाही येत. तुम्ही म्हणा ना हो, मी मेन कसल्याची बी म्हणा ना मी येतो संग म्हणून मी समजे झोकवलं माय. आता काय सांगा त्याचं काय ठरलं आणि काय नाही तर द- मला आता उठून उभं करावं लागेल ना. आणि एखाद दिन म्हटलं आजच जाऊ तर आता काय लय दिवस राहिले काय? हा असं आहे का की लय राहिलं टेन्शन नाही. अं, जातो बरं बरं घेऊन ये ना. हा मग काय एक दोन दिवस राहिलं आणि त्याच्या घरी बी करायला जावं लागते मग आम्हाला. मग किती की म्हणलं तरी सामान आणायला जातो म्हटलं का एक दिवस मोडते म्हणलं पुरा बंद आमचा. मग आज जाऊन येऊ आम्ही, आजच लावा बंदोबस्त जसा पैशाचा आणि द्या पैसे देऊन. संग येत ना पैसे देत ना वक्तावर. हा? असा कसा हुशार माणूस नाही बाई मग. हा? असा हुशार माणूस आपल्याला नाही पाहिजे, आपल्या संग गटणार नाही मग.
अहो काय का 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 माझं का पैसे झाड आहे का हलवलं की आलं सांगितलं तुला संध्याकाळी मागतो पाहतो बा ते विचारून मग देतात का आता तर त्याला असं वाटेल की पाय घरून घरीच लागे पैसे मागितले. तू तर बिचारे काही सुचू देत नाहीस.
काही वाटत नाही कोणाला, लय भाऊ साधे आहेत. रामराव होऊन सांग सांगलं ना तुमच्या ॲटो. मग त्या भाऊला सांगा म्हणा माझ्या बायकोला बायको आणायला जा लागते. त्याला का कळत नाही? हा, स्पष्टच सांगा ना कारण ते काका दुसऱ्या गावचे आहेत का त्याला माहित नाही? हा म्हणा दिनूच्या पोराला बायकोला आणायला जाते म्हणा, तर मग आज चालल्या म्हणा त्या बाया, तर संध्याकाळी दिल्यापेक्षा आता द्या म्हणा पैसे, आमचं काम होते झालं. तुम्हाला तर कोणासंग बोलणंच येत नाही ना, मला येते फक्त बोलणं, मला बोल देत ना, नाही तर पाच मिनिटात आणि तुम्ही पैसे त्या भाऊ जोडून.
हम्म तेवढा तर आपण पटायचं जाऊ. थांब आता पाय तुम्ही त्याला बोलून आणतो मग दिले तर जाय मग आणते सामान तुला. चार देतो, चारच्या चार उडवू नको माय मावले, घरी आणजो पैसे उरले तर अजिबात घरात काही जाणू नको, खर्च करू नको.
नाही ना बाप राजा, करत नाही ना खर्च. एवढी हिताची बायको भेटली तर एवढी हित करायलाच लावता. हा? आयुष्य चालले ना मला हित करू करू. हा, एक रुपया तरी इकडे तिकडे खर्च करतो का बापा मी? हा? एक साडी नाही घेत काही पाहिलं तर. हा बारा महिन्याच्या दोन साड्या घेता तुम्ही म्हणतो का? हा
काय म्हणशील हो, कोणत्या तोंडानं म्हणशील घालतोस कुठे साडी? हा ते ड्रेस घालून हिंड चालली मुली मध्ये साड्या घेत नाही, हे ड्रेस घेत हे कुठे गेलं तर ते पण दिला कोणती तिकडे गेलं कल्ला करतील मला ते झालं असेल तर बरं घेतो मी विचारतो त्या भाऊला देतात का तर दिले तर देतो आणून पैसे काय.
लवकर ये जा आणि खरंच हा मागास पैसे म्हणून द्याच म्हणा भाऊ, आमचं काम होते म्हणा, नाहीतरी संध्याकाळी देतील ना तर सकवून द्या म्हणा. काय काय तुमचं काय हलकं बारी होऊन राहिलं? हा आमचं काम होते म्हणा बापा.
हो बरोबर नको करू, त्यात लोक ऐकू जाईन. चुपचाप बस, मी आणतो बरोबर करतो. बजार आहे तुला तर बजार बरोबर शिवाय काही येतच नाही.
हा, बोलता बोलता लय शिल्लक बोलते बरं हा माणूस. हा मी बाजारी नाही हो रे म्हणा, सारा संसार करून राहिली ना. हा नाव तर काहीच नाही. अं, उलट म्हणते मला मी बाजारी. जाऊ दे माय, कुठे नादी लावूया माणसाच्या. कसं आहे देऊन राहिला मला चार हजार, वयला तर वयला नाही तर वाकाई घेऊन पहिला चालला जाईन ऑटो घेऊन तिकडला तिकडे काही म्हणलं तर देणारच नाही मला पैसे. मग कायचा आणू मी बाई तिला मग माझं तर खडकू नाही माय. जाऊ दे माय आणतो, समजा जणी घेऊन राहिला काही काही मी बी घेतो मग काय तर माय. दिनू किती करते आमचं, मग त्याच्या लेकराला बाय तिला करणं काम नाही माय आमचं. तसंही बी शांताबाई बी हा अं, पडलं काम करते ना माया, कोई बी कोईच खाली कामे हाताने येऊ देत नाही आम्हाला. मग तिच्या नातानं माय बाय तिला करणं तर आमचं काम आहे.
सरी ते काय करू राहिली व अशुभ्याची माय मले चहा देवा करून.
बर हा देतो, दोन मिनिटं थांबा. हे भाकर शेकून राहिली.
भाकर झाली का? मग राहू दे, वाढूनच दे मले. मग मग जेवतोच गरम गरम भाकर. अव ते उलसक दूध दे जो मले भाकर संग. आज ना दूध आणि भाकरच खातो लेक.
बर जेव्हा मग गरम गरम आहे तर. पण दुधात साखर टाकू का मीठ टाकू? काय खाता, गोड खाता का साखर टाकू का?
हा टाक साखरे टाक मले, ते मीठ टाकून तू खात जाय वसान पडी. साजरा धम धम साखऱ्या खा, गोड गोड खा, दूध तूप खा, नाही मीठ टाकते त्या दुधात. तूच खाय ते. मले साखरे टाक जवा आणि जरसा शिल्लक टाक जो, जरसक हात जरसा लंबा ठेवत जाय. भले चिंगटली आहे निरा पडत नाही तिच्या अंगा हातातला जसं. सरशे हाताने टाक मले साखऱ्या साजरा असेन तर तुपाचा थेंब टाक एखादा साजरा असा कुस्कर वर तो काला अंडे मले पोपळा काढून घेजो बाला. हा तो पोपळा न्याराच राहू दे, भाकर भाकरचा कर साजरा काला.
बर हो या मग, या मग पटकन घ्या अजून. फार चांगलं बाय, मला एक काम होऊन जाते. हे बुडी जेवली की बरं राहते बाई, मले टेन्शन नाही. नाही तर जेवायच्या वेळेस भल्लं डोकं खाते, हे कडकच झालं ते नरमच झालं वाकसच झालं आणि कडकच राहिलं. त्याच्यापेक्षा गरम गरम जेवले टेन्शन नाही. या म्हणलं आते बाई या.
अ आली आली, भोळ्यावरच असते निरा बसेल. दे म्हणलं की बातच देते एका परी. साखरे टाक जवा.
हो ना माय टाकला ना, या तुमच्या देखत टाकतो अजून.
काही गरज नाही, चव लागतेच मले. गोड होते का फिक्क होते त्याच्यावरून पाहतो मग मी त्या साखऱ्या किती टाकला ते.
ओ my, हे बुडी हायस का ते जासूस बसेल. म्या म्हणलं जातो सरिताला विचारतो चालतं का बाई तिला आणायला, तर हे तर बाई निरा राखण्याच आहे बाई, ती बसेलच असते निरा, घरात गेले की टोकतेच निरा. झालं का आते बाई चहा पाणी नाश्ता झाला का माय?
माय बाई दहा साडे दहा वाजले ना, मासुनेचा स्वयंपाक झाला, ताट वाढून राहिली ते मला. आणि तू का हिंडूनच राहिली का अजून गावावर? कमाल आहे माय, मासुनीचा झाला बाई स्वयंपाक, गरम गरम भाकर. तिला म्हणलं दे मला वाढून, जेवतो आता मी दूध काला.
माय बाई हुशार आहे बाई तुमची सून. आ म्हणून दहा वाजता तुम्हाला गरम गरम भाकरीचा काला खायला भेटते. मा स्वयंपाक झाला माय बाई, पण जेवण राहिलं. तुमचं पोरगं गेलं ना येतो घेऊन, तर आज तिकडली ट्रिप भेटली त्याले, दूरची आहे कुठची, यवतमाळची आहे काय हो वाटते बाई. मला चांगलं त्यानं, पण मी अशी हेंबाळी बोलून जातो. तर गेले तर मग लवकर स्वयंपाक होते, मग त्याच्यातच करून टाकतो मी सरा स्वयंपाक. कुठे न्यारा न्यारा करत बसू, डबल डबल कोपर भरवत बसा.
हो तुले घासा नाही लागत मग दोन दोन खेप ते उरावर बसते ना मग झाला धंदा हिंडेल कसं भेटेन तुले. असं दहा वाजले नवऱ्याला तिकडे ऑटो घेऊन पाठवून दिलं, लेकाला शाळेत पाठवलं की तू मोकळं.
हो तुमचे बोलणे खायले. कुठे गेले सून? सारे तावा ये व बाई ये, ऐकून राहिली मी. ये इकडे चुलीजवळ हा मी. हो ना पाय चला वाचमन कशी मला टच टच बोलते, जसे काही मागरचा धंदा करेल हे बुडी केले. मी गावावर हिंडतो हो, धंदा करेल तूच येतं म्हणा. ते बुडी तर बाई मला उलशीक बोलायशी सोडत नाही हो माय. आ इले काही धंदा पाणी देत जाण जसं काही लसण निवडायला लावत जाय की मिरच्या तोडायला लावत जाय. हा जरसं धंद्यात गुंतली तर बुडीचं तोंड तरी मुकं राहील. आल्या गेलेले बोलत राहते ना खाडून पाडून. मला तर बाई उलशीक सोडत नाही. मला म्हणते अं, हिंडत राहतो, धंदा को- धंदा काही करत नाही. सांगा ना, मागाचा धंदा काय हे बुडी करते का?
जाऊ दे ना माय, काय म्हणतो ते सांग.
म्या म्हटलं चालतं का बाई तिला आणायले?
ओ my मुका त्यानं म्हणणं आरामशीर म्हणणं जर शिक बाई तिला नाव नको काढू, नाही तर हिच्या अंगात येईन. हम्म, हो येऊन राहिली, फक्त बाई तिला आणायला चाललो असू नको म्हणू. म्या येले पैसे मागले ना दिले मला. हा आता मी काय करतो ते अं, मले एक साडी आणतो शिटुले, लागे शांताबाईला एक साडी घेतो आणि दिनूले लागे दुपट्टा देतो. हा आणि लेकराले कपडे आणि माया शिब्याचे की नाही मस्त तोळे आहेत. हा ते तोळे लागे उजवतो आणि लागे अं, दिनूच्या पोराले बायतीला देऊन देतो. हा
हो का हो? नाही बिचारे माझजवळ नाही बिचारे काही. अं, ते मोडलं ना हो मागे या माणसानं. याला म्हणलं तर मोडलं का काही नेत नाही ना, घट्टी येते उलट उली उली मोळ्याली पुरत नाही बाय तिला सामान. पण मोडलं नाही या माणसाने, येतो घेतला त्या वक्ती समज. तर अं, आता पण मला पैसे दिले. मला म्हणतात हातातले ते ह्या आण, मनगट्या, हा चांदीच्या आणतो ना मन मनगट्या साजरे. आणि लागे अं, त्या शिटूले माझ्यावरची साडी देतो आणि तिनोले तर बरं दुपटत देतो. नाही तर मग पाहतो मग शिटूले साडी माझ्यावरची देईन तर मग शांताबाई तू घेऊन राहिली का बा? मग मी बी घेतो ना माय. हा हो तसं का त्या बाईले माय आपण काही घेतो. चालते मग असं करतो मग, एक माझोडची आणि एक लागे एकची, आपण दोघी सासू नाही कोणती कोणाला देऊन देईन. हा चालते मग, चालतं का मग? आज दुपारचा जाऊ म्हणलं.
श्श, आरामशीर बा. मी मी बरोबर सांगतो तुले. हा आता झाला मा धंदा पाणी तर झाला, आता बुडीला देतो वाढून. हा बुडी जेवली एकदाची की मग मला अर्धा निम्म काम होऊन जाते, मग दुपारचं जाऊ मग. काय फक्त असं नको म्हणू की बाय तिला आणायला चाललो, असं सांगतो की तुला काही काम आहे. हा तो संग मी येऊन राहिली, मला पाहिजे असं नको म्हणू, मी तो संग येऊन राहिली. हा
<laughs>
काय भात शिजून राहिला माय एवढा फुसू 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 काय हाय हो, एवढं काय फुसू फुसू बोलून राहिला माय? हा कुठे डाका गिका टाकतात की काय?
नाही वा ते बाई, लहान मोठा डाका नाही टाकत, बँकेवर दररोज टाकतो साजरा, म्हणून प्लॅनिंग चालू होतं.
चला ना माय बरं बरं संध्याकाळी लवकर घरी जाणं झालं पाहिजे बरं. जाऊ देवा, हमेशाचीच घाई आहे, काही तर येत नाही आपण. हम्म, आता आलो सजऱ्या मस्त दोघी तिघी जणी तर चाल ना मस्त, चाल ना हिंडून जरसं काही पाहत घेत ना का व, घे ना काही घेत ना का काही. हा माणसा संग आले तर काहीच नाही, दतीनाला तर बसा आणि चाललं यान काय हो. आता मस्त जाऊ दे, संध्याकाळी लोक जाऊ साजरं घरी, लेकर घरी लोक काय टेन्शन आहे हो.
अ माय बाई, माय लेकरं येऊन हाताने घेऊन खातीन, पण ती बुडी ते माय डोक्यावर मेरे वाटीन ना माय हो. अजून बशीना तमाशा करत कुठे बसतो आता असं म्हणे, कुठं चालली कुठं चालली, म्हटलं कुठं नाही चालली, चालली आहे इमली संग नाली.
जाऊ दे ना सोडपेक्षा गेलती म्हणा, येतच नाही भेटला म्हणा, काय करू, चाललं झालं. तू भली डोकं खात राहतं. चला हो, चला, पहिले ते सोन घेऊन घेऊन माय, हा म्हणजे कसं मग पैसा उरते नाही उरत त्याच्यावर बरं आहे.
हो बाई, मला ते उजवून घ्या लागेल ना माय बाई. आणि चला मग पहिले सोनाराच्या दुकानात जाऊ, सोन्याचं काम करून टाकू हा, आणि मग बाकीचं होतेच आहे. मी अं, पाहतो ना, अर्ध्या ग्रामच्या अंगठीच घेतो, नाही तो ओम करीन, नाही तो अर्ध्या ग्रामचा ओम साजरा होते आहे की नाही. आता त्याला माय कोण ना कोणी गोप करीन, त्याचा इकडला आबा करीन नाही तर तिकडला करीन, गोप तर होईनच ना माय त्या पोराले. बरं मग मा ओम त्याच्यात घातला जाईल.
त्याची काय गोट माय, राजाच्या घरी जन्माला आला तो राजकुमार सारखा वाडी हा, शांताबाई का कमी पडू देते माय त्याले काही. आणि दिनू दिनू तर माय बाई, मी तर म्हणतो का बंगाईत ठेवते का फुलात ठेवते काय सांगा माय पोराले.
हम्म, ते तर आहेच माय, त्यात काय शंका आहे खरंच हो बाई, राजकुमारासारखंच आहे बाई ते पोरग. आ <laughs> तसं म्हणशील तर इकडे बी आणि तिकडे बी बरं, तिकडे बी शिटूचे बाबा साजरे आहेत बरं. राजू हा राजूला लहान हरिकाला माय त्या दिवशी हा भाचा झाला झाला तर <laughs> तिकडचा बी लाडकाच आहे बरं बाई तो. हा एक माय सोडली तर आजी सोडली त्याची तर <laughs> आजी सोडली तर त्याच हे करणार कोणीच नाही माय, जो तो झेलतीच माय त्याले. साजरा आहे माय, साजऱ्या कुळात जन्माला आला. हा कोणत्या कुळात जन्माला येतो आम्ही हे बी आपल्या भाग्याहून असते बरं, असं नको म्हणू. गरीबाच्या घरी जन्माला येणं, मोठ्या लोकांच्या घरी जन्माला येणं तुमच्या नशिबाच्याच गोटी आहेत. त्यातल्या त्यात माय नशीब पाय ना. हा तिकडे जरा बरं होतं हा, पण इकडे आली तर हा तिकडले बी दूर गेलते माय, गरीबाच्या घरी गेलत तर देवाला एक परी बापानच आपण तर काही मनानं काही राजवट केलीच नव्हती. हा आता भावाले पाजर फुटला म्हणून जरासा आपल्याला बोलावते, येते जाते. हा नाही तर इकडलं बी तसंच, हे बी नशिबातच घ्यायला लागते <laughs> सोंग. हा माझ्या घरचं तर बाई सोंगच आहे, बुडी म्हणा काही म्हण बाई सोंगच आहे बरं बाई हो. हा तो माणूसच तर कसा माय वयला काय माहित आता. माय बाई मले म्हणे नवं घेशील तर नवं घे म्हणे, असं काही नाही म्हणे. म्या म्हणलं नाही आहेत ना म्हटलं साजरे चाळा आहेत म्हटलं, देतो मी लेकराले. आता खाऊ पोराले बी घालतात की नाही चाळा लहानपणी, हा? आपच घालीन <laughs> तर अं, देतो म्हटलं ते तर म्हणत तो मनानं, नाही तर मग नये घेशील तर नये घे म्हणत. मी म्हणलं नाही आता असल्या कायले नये घ्यावं आपल्याला कळते ना. हा नाही व आहे ना मग तेच उजवून दे. आणि त्या उजवूनही नाही दिलं आणि तसंही दिलं ना तरी शांताबाई काही म्हणणार नाही, उलट हेच बरीन की सरिता कायले आणलं व असंच म्हणे. ते काय काय ती बाई काय तुला का असं म्हणेन का जुनं दिलं का नवं दिलं? अहं. तो उजवायची पैसे मी म्हणतो राहू दे, आणि तसंही दिलं ना तर शिटी काही म्हणत नाही बरं, ना शांताबाई काही म्हणणार नाही. मला माहित आहे ना लोक वैयक्तो ना बाई आपण. हा.
तेच गंगूच्या नातीले वाढदिवसाला एवढं गेलं माय कोड कोड दुकानं घेऊन, तर लहान माहितीनं डंगोरा मिटवला. हा नंतर तीच पाहिजे होतं शांताबाईच्या घरी. आपण जेवढं देऊ ना त्याच्या उब्बार भेटते आपल्याला वापस. असं तसं नको म्हणू, पण सांगतो त्यातली गोट. शांताबाई हाताला हात ठेवते, हे नाही करत नाही, मला मला माहित आहे ना.
ओ my, चला ना माय बाई, हा चला ना. मला काय म्हणणं आहे, सबन झालं बोलतली की दोन चार रुपयाची, <laughs> दहा पंधरा रुपयाची कमीत कमी पाणीपुरी खाऊन जाऊ ना हो. हा हम्म, तसं बाई त्या दिवशी बाई माणसा संग आली माई, मी ऑटोत बसून हे बा मला चक्कर मारला होती का काय मारलं नाही, साजरी नाही तर चल पुढे पाहू. हम्म, पुढे गेलो, अ तिथं गर्दीच आहे, पुढे जाऊ. अं, बा अति काही फुगे मला पांडीत दिसतात का, साजरी नाही, पुढे जाऊ. असं पुढे जाऊ जाऊ करता करता अं, सर पाणीपुरीवाले सरले आणि सर कशी तर मला घरी आणले या माणसानं. असा हा माणूस तसा राग आलता ना मले, पण काय करू हा? म्हणलं आज ना करूनच ठरवलं. मी म्हणलं साजरी पाणीपुरी हे ते खाऊ साजरी, चला ना व, चला ना. हा मस्त काही कचोऱ्या समोसा खाऊ, पाणीपुरी खाऊ आणि जाऊ मग मी संतानी ना घरी.
माय इमले पहिले विचारणं धसं धसं अंदरच घुसतं.
त्यात काय विचारावं लागते त्याला? काय विचारतं का सोनं इकतं का तू असं विचारतं काय? तो म्हणे मी दुकान काय लावून बसलो बाई.
तसं नाही ना माय, हे असं बारकं चिरकं ठेवतात का मोठं मोठं ठेवते? तर कोणी आली नाही बाई, मी सोनं घ्यायला खरं सांगतो, सोनं नाही ना चांदी नाही, सोन्याच्या दुकानातच पहिल्यांदा आली खरं तर. बाई आपल्याला जमीन ना माय हिसब गिसब येते बरोबर चिठ्ठीवर लिहून मागजो माय बाई. हा
या या मावशी.
हम्म, हा हा आलं बापा. हा म्हणलं आम्हाला ना बायतीसाठी ना भाऊ अं, चांदीचं वस्ता पाहायच्या होत्या, जशा हातातल्या मनगट्या झाल्या. हा, अं, तू काय घेतो बा?
मला सोन्याची अंगठी पाहिजे, अर्धा ग्राम लोक, त्याच्यापेक्षा जशी कमी असले तर चालते, भेटेन का?
हो हो, सर्वच आहे, या.
अमाय ते ते उजवून देता का तुम्ही चांदी उजवून देता का?
हो, तिकडे ते बसलेले आहेत ना, ते देतात चांदी उजून, अं, त्यांच्याकडे द्या तुम्ही.
हे हे खाली बसेल हे का चांदी उजवतात ना बापा, तुमच्याच यातले आहेत ना, वैकीतले आहेत ना?
सरिता त्या दुकानातलाच माणूस असते ना तो. सरिता तो वाटतं माझ्या पैजण घेऊन लंपास होते तो.
या ताई, मावशी या तुम्ही इकडनं या.
ओय मीना, तुले मावशी म्हणते तो, जाय तू तिकडून, मला ताई म्हणते. मी मॉडर्न दिसतो ना म्हणून मला ताई म्हटलं त्यानं, आणि तू अरजली गरजली लय म्हातारी कुतारी दिसतो म्हणून तुला त्यानं मावशी म्हटलं. जाय मावशी बाई, वय तिकडून.
काय करा माई इमले, मावशी म्हणू का काकू म्हणू, काय करा लागते? माल साजरा दिला की झालं. सोन्याचं काम आहे, माणूस पाहिजे होता बाई संग.
चाल ना मग, माणूस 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 जती जाशील तती माणसाच्या मांग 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 मांग. काही काही काम स्वतः बी करून पाहिले पाहिजेत. काय ऊन ऊन काय होणार आहे? हा लुबाडणार आहे का तो आपल्याला? पैसे देऊन येईल त्याला काय लुबाडणार आहे? आमच्या काहीच नाही म्हणा, एवढंच आहे. <laughs> अव काही भिऊ नको, चल. लय माणूस किती दुनिया आहे अजून. तो त्याला जर म्हणलं ना तर लिहून देतो बरोबर आपल्याला हिशोब समजा, काहीच घोर नाही. चल.